नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र हवामान खाते या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे बावीस जुलै. आपण आज संध्याकाळचा हवामान अंदाज बघणार आहोत. पण त्या अगोदर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, नाशिक या ठिकाणी संध्याकाळ सुमारास वातावरण हे ढगाळ असणार आहे. त्र्यंबक, इगतपुरी या ठिकाणी सुद्धा वातावरण ढगाळ असणार आहे, तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपात पाऊससुद्धा त्या ठिकाणी पडू शकतो. निफाड, येवला, मनमाड, मालेगाव, सटाणा, सापुतारा, वणी, अहवा, उपकळ या ठिकाणी वातावरण ढगाळ असणार आहे, तर काही ठिकाणी हलका पाऊससुद्धा पडण्याचा अंदाज आपल्या या ठिकाणी दिसत आहे. वैजापूर, चाळीसगाव तसेच पारोळा, धुळे या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला संध्याकाळ सुमारास पडताना दिसू शकतो असा अंदाज या या ठिकाणी आहे. संभाजीनगर विभागात बघितलं तर लिंबे जळगाव, गंगापूर, बिडकीन, डाकेफळ, पिंपरी तसेच उचड, सेंद्रा एम I D C, Bandanpur तसेच जालना, अंबड, पैठण, भगूर, घोडेगाव या ठिकाणीसुद्धा मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याचा अंदाज आपल्याला संध्याकाळच्या सुमारास येत आहे मित्रांनो. त्याचबरोबर अंबड, गेवराई, माजलगाव, पाथरी तसेच परतूर, सायलू, परभणी, जिंतूर या ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी संध्याकाळच्या सुमारास येत आहे. त्याचबरोबर गंगाखेड, परळी, भद्रापूर, काईज, कलाम, लातूर तसेच अहमदापूर, उस्मानाबाद, बार्शी, वैराग, तुळजापूर या ठिकाणीसुद्धा मध्यम स्वरूपाचा पाऊस तर काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. त्याचबरोबर कुर्डुवाडी, परंडा, बार्शी, इंदापूर, अकलूज, माहोळ, पंढरपूर, सांगोले, सोलापूर या ठिकाणीसुद्धा जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आपल्याला संध्याकाळ सुमारास येत आहे मित्रांनो. त्याचबरोबर अकलूज, इंदापूर, बारामती, फलटण, लोणंद या ठिकाणी वातावरण ढगाळ असणार आहे. तर पुणे भागामध्ये जर बघितलं तर पुणे, सासवड, राहू, दौंड या ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज आपल्या या ठिकाणी दिसत आहे मित्रांनो. श्रीगोंदा, शिरूर, राळेगाव, अळकुटी, मंचर, चाकण, जुन्नर, अहिल्यानगर या ठिकाणी वातावरण ढगाळ असणार आहे, तर काही ठिकाणी आपल्या हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याचा दाट अंदाज दिसत आहे. राहुरी, राजूर, घारगाव तसेच घोडेगाव, श्रीरामपूर, संगमनेर, सिन्नर, कोपरगाव, वैजापूर, येवला या ठिकाणी संध्याकाळ सुमारास काही ठिकाणी वातावरण ढगाळ असणार, काही ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाच्या पावसाच्या सरीसुद्धा पडताना दिसणार आहे. मुंबई साईड जर बघितली तर डहाणू, पालघर, वाडा तसेच कल्याण, डोंबिवली, मुंबई, खोपोली, गोरेगाव, चिपळूण, त्याचबरोबर रत्नागिरी, राजापूर, सावंतवाडी या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आपल्याला सगळ्या संध्याकाळी सातच्या सुमारास दिसत आहे मित्रांनो. बेलगाव, निपाणी, कोल्हापूर, सांगली, कराड, विटा, वडूज, सातारा या ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला संध्याकाळ सुमारास बघायला भेटणार आहे. त्याचबरोबर पुणे, खेड, जितूर, जेजुरी, बारामती, दौंड या ठिकाणीसुद्धा काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी येत आहे मित्रांनो. तसेच आपण जर चिखली, सिल्लोड, जालना तसेच वाशिम, हिंगोली, खामगाव या ठिकाणी जर बघितलं तर काही ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस तर काही ठिकाणी आपल्याला ढगाळ वातावरण दिसणार आहे. त्याचबरोबर आपण अकोला, खामगाव, कंग कर्जाना, यवतमाळ, वाशिम, अकोट, अचलापूर या ठिकाणी मात्र वातावरण हे कोरडं राहणार आहे. कोणताही पाऊस त्या ठिकाणी संध्याकाळच्या सुमारास आपल्याला पडताना दिसणार आहे. अमरावती, आर्वी, वरुड या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला संध्याकाळ सुमारास बघायला भेटणार आहे. नागपूर, घोटी, भंडारा तसेच वर्धा, उमरेड, माकोना, यवतमाळ या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा तर काही ठिकाणी आपल्याला कोरडे हवामान अंदाज दिसणार आहे. पुसद, हिंगोली, उमरखेड, आदिलाबाद, वाशिम, नांदेड, परभणी, निर्मळ या ठिकाणी आपल्याला परभणी, जिंतूर, लोणार या ठिकाणी आपल्याला मध्यम स्वरूपाचा तर हिंगोली, पुसद, उमरखेड या ठिकाणी आपल्याला कमी स्वरूपाचा पाऊस पडताना संध्याकाळ सुमारास दिसत आहे. तसा अंदाज आपल्याला या ठिकाणी येत आहे मित्रांनो. आपण समजा रात्रीच्या नऊ दहाच्या सुमारास वातावरण बघितलं, अकरा सुमारास तर वातावरणामध्ये कोणता बदल होतो आपण बघतोय. तर नांदेड, लातूर तसेच बिदर या ठिकाणी आपल्याला जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी येत आहे. निर्मल तसेच अमदापूर, लातूर, परळी, परभणी, माजलगाव, जिंतूर, हिंगोली या ठिकाणी आपल्याला मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी येत आहे. अहिल्यानगर भागात बघितलं तर अहिल्यानगर, पैठण तसेच अंबड, जालना या ठिकाणीसुद्धा जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी येत आहे मित्रांनो. अंबड, परतूर, सायलू, पर पाथरी, माजलगाव या ठिकाणीसुद्धा हा पाऊस मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार पाऊस पडण्याचा अंदाज येत आहे. देऊळगाव राजा तसेच म माहोरा, सिल्लोड, चिखली, मेहकर, लोणार, रिसोड, वाशिम या ठिकाणी वातावरण हे कोरडे असणार आहे. तर देऊळगाव राजा या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला संध्याकाळच्या अकराच्या सुमारास पडताना दिसणार आहे. कन्नड या ठिकाणी सुद्धा वातावरण हे पावसाचं असणार आहे, पण हा पाऊस जोरदार नसणार आहे. पावसाची सरी त्या ठिकाणी पडताना दिसणार आहे. तेडवळ, चाळीसगाव तसेच मालेगाव, पाचोरा, जामनेर, एरंडोल, धुळे, अंमळनेर या ठिकाणी सुद्धा हा पाऊस कमी स्वरूपाचा असणार आहे, तर काही ठिकाणी कोरडे हवामान असणार आहे. साक्री तसेच जळगाव, भुसावळ, अंमळनेर या ठिकाणी सुद्धा पाऊस हा कमी स्वरूपाचा असणार आहे, तर काही ठिकाणी आपलं वातावरण ढगाळ असणार आहे. आणि बापखेड, साक्री, सटाणा, नवापूर, इंदापूर या ठिकाणीसुद्धा पाऊस हा नसणार आहे, वातावरण ढगाळ असणार आहे. सटाणा, सापुतारा, वणी या ठिकाणी मात्र हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याचा दाट अंदाज आपल्याला या ठिकाणी येत आहे मित्रांनो. त्याचबरोबर नाशिकच्या त्र्यंबक, इगतपुरी या ठिकाणी सुद्धा आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पडताना संध्याकाळी सुमारास दिसणार आहे. संगमनेर, सिन्नर, निफाड, कोपरगाव, वैजापूर, येवला या ठिकाणी सुद्धा रात्रीच्या सुमारास हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याचा दाट अंदाज आपल्याला या ठिकाणी येत आहे मित्रांनो. तर मित्रांनो, ही झाली उशिरापर्यंतची अपडेट. उद्याच्या व्हिडिओला पुन्हा आपण एकदा अपडेट देणारच आहोत, पण त्या अगोदर पुन्हा एकदा व्हिडिओला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा मित्रांनो. चला तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.